Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रामकृष्ण शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी स्वप्नील निकम. आपण रामा ॲग्रोटेकचे ज्ञानदा एंटरप्राइजेस यांच्या माध्यमातून आपण टोमॅटो शेतीसाठी मार्गदर्शन दिले होते. पूर्ण रामा ॲग्रोटेकचे औषध वापरून आपण बघत आहात की प्लॉट कसा सेटिंग आणि काय बदल झाला आहे ते आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेऊयात.
झालं ते
शेतकरी मित्रांनो, आपण त्या शेतकऱ्यांची ओळख करून घेऊयात. नमस्कार सर, तुमचं नाव सांगा.
नमस्ते. मी बिरू किसन हाके, काटेवाडी. माझा 20 गुंठ्याचा प्लॉट आहे. व्हरायटी आर्यमान व्हरायटी आहे. तर पूर्वी टोमॅटो करत असताना ग्लेजिंग, सेटिंग याला अडचणी यायच्या, परंतु रामा ॲग्रोचं जे आपण प्रोडक्ट वापरतो आहे, मुळीसाठी रूट मॅजिक वापरले, फुटव्यासाठी ज्ञानशक्ती वापरले आणि त्याच्यानंतर आता मग फुगवणीसाठी आपण बायोसमृद्धी आणि साईज सृष्टी आणि सायझर वापरले. तर शेतकरी मित्रांनो, हे रोप लावताना आपण 7 बाय 2.5ची लागण केली होती, परंतु याच्या परत आणखी बांधण 3 बांधण झाले त्याचे आणि त्यामुळं सेटिंग आणि व्यवस्थित वाढ आहे, मालाची संख्या व्यवस्थित आहे.
सुरुवातीला तुम्ही रासायनिकवर थोडाफार भर दिला असेल, तर तुम्हाला त्या रासायनिकमध्ये काय फरक जाणवला? म्हणजे काय उठला प्लॉट का म्हणजे बऱ्यापैकी काय वाटतं तुम्हाला रासायनिकबद्दल काय सांगा?
आता रासायनिक दिल्यानंतरच जे पेऱ्यातलं अंतर आहे ते वाढतंय आणि ह्यांचं जे दिल्यानंतर पेऱ्यातलं अंतर न वाढता फुगवण आणि साईज आणि काळोखी ह्याच्यासाठी चांगलं काम करत आहे.
काळ फरक चांगलं चांगलं काम करते. आणि फळं कशी, सेटिंग कसं लागतं? म्हणजे सेटिंग लागलेलं पुढं सक्सेस होतंय का गळतंय?
सेटिंग एक नंबर आणि सेटिंग गळत नाही, शेंड्यापर्यंत माल पिकत राहतोय आणि एकसारखी साईज मिळते.
साईज एकसारखी. आणि रोपाची मर वगैरे कुठं झाली काय?
अजिबात नाही झालेली.
रूट मॅजिक बद्दल काय सांगता?
रूट मॅजिक एकच नंबर आहे, त्याच्यामुळं मुळांची वाढ आणि ग्रोथ चांगली होते.
आज हार्वेस्टिंग चालू आहे तुमचं, दाखवू शकता?
हां,
प्लॉटचं हार्वेस्टिंग चालू आहे. तुम्ही माल बघू शकता, कॅरेट किती भरलेत बघू शकता. तरी मित्रांनो, आज तुम्हाला पहिला तोड्यात आणि आताच्या तोड्यात काय फरक वाटतोय?
आता हा आपला तिसरा तोडा असताना सुद्धा फुगवण आणि साईज एकच आहे, एकसारखी दिसते. आतापर्यंत तर असं काही निवडा जास्त होत नाही, एकसारखी फुगवण मिळते आपल्याला.
फुगवणीला तुम्हाला कुठलं प्रॉडक्ट चांगलं म्हणजे काय?
सृष्टी आणि साईजर.
साईज. आता ह्याच्यामध्ये सुरुवातीला तुम्ही कुठली कुठली काय प्रॉडक्ट कसे कसे वापरले होते?
सुरुवातीला स्टीम ग्रो आणि नंतर मग आपण याच्यासाठी रामा गोल्ड ते घेतलं होतं.
रामा. हां, त्याच्यापासून काय फायदा झाला?
त्याच्यामुळे एकसारखी वाढ आणि निरोगी रोपं राहण्यास मदत झाली.
आता ही जी प्रोडक्ट आहेत रामा ॲग्रोटेकची सगळी पूर्ण, ही कशी वाटतात आणि स्वस्त आहेत का महाग आहेत आणि त्याचे रिझल्ट कसे आहेत शेतकऱ्यांना सांगा थोडं.
हे प्रोडक्ट केमिकलच्या दृष्टीने स्वस्तच आहेत आणि व्यवस्थित रिझल्ट चांगले मिळतात. त्याच्या अपेक्षेपेक्षा जास्त उत्पन्न आल्यामुळं सगळं झुकलंय आणि आता चालण्याची पण त्याच्यात 7.5 फुटाचं अंतर असताना हे आता चालता येत नाही किंवा कॅरेट बाहेर काढता येत नाही.
माल भरपूर लागलाय
भयंकर माल आहे,
आणि माल असं क्वालिटी कशी आहे, साईज वगैरे एकसारखी आहे?
एक नंबर. आता तर मार्केट थोडंसं डाऊन आहे, परंतु आत्ताच्या ह्या पटीतसुद्धा आपलं व्यवस्थित मार्केट चालू आहे.
हां, म्हणजे शेतकऱ्यांच्या हातात पीक आणणं रेटचं आपण काही करू शकतो.
हा, काही करू शकतो.
इतर शेतकऱ्यांना काय सांगचाल तुम्ही?
इतर शेतकऱ्यांना सांगू शकतो की रामा ॲग्रोची चांगली उत्पन्न आहेत आणि हे स्वस्त पण आहे आणि व्यवस्थित त्याचे रिझल्ट पण चांगले आहेत, त्यांनी ते त्याचा वापर करावा. आणि हे केमिकलच्या दृष्टीने आणि बाकीच्या दृष्टीने शरीरासाठी अजिबात हानिकारक नाहीत. आता हा तिसरा चौथा तोडा असताना सुद्धा आतापर्यंत अजून एवढं सेटिंग हे असून आपल्या शेंड्याची ग्रोथ आणि वाढ, शेंडा अजिबात थांबलेला नाही आणि आतापर्यंत पानावरती याच्यावरती नागाळी किंवा कुठलाही दुष्परिणाम रोग अजिबात नाही.
शेंडा थांबला नाही अजून. आणि सगळ्यात महत्त्वाचं तोच प्रादुर्भाव हा टोमॅटो म्हटलं की येतोच,
हा, पूर्वी जी असायची लाल कोळी वगैरे, नागाळी, थ्रिप्स वगैरे असायचं, पण आता ह्या वेळेस अजिबात तसं काही नाही.
त्याच्यासाठी तुम्ही प्रिव्हेंटिव्ह रामा ॲग्रोटेकचं कुठलं प्रॉडक्ट वापरलं,
याच्यासाठी आम्ही nim_karanj आणि
घटमुट नियम.
गटमुट आणि nim_karanj दोन्ही वापरले, त्याचा रिझल्ट छान आहे.
त्याचा रिझल्ट कसा आणि किती दिवसाचा प्लॉट आहे साधा?
हा साधारणतः 70-80, 80-85 दिवसाचा प्लॉट झाला.
80 दिवसात असा प्लॉट म्हणजे पहिलं तुम्ही करायचं कसा ग्रोथ काय वाटत?
अतिशय छान ग्रोथ आहे.
आमचं औषधं वापरल्याबद्दल आपलं धन्यवाद.
चला, धन्यवाद, धन्यवाद. ओके.